नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सांगली जिल्ह्यात एकाच कुटुंबातील चौघा जणांनी आत्महत्येचा प्रयत्न केल्याची माहिती समोर आली आहे. कवठे महांकाळ तालुक्यातील नांगोळे गावात हा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. या दुर्दैवी घटनेत सासू सुनेचा मृत्यू झाला असून पिता पुत्रांची प्रकृती गंभीर झाली आहे. या चौघांच्या आत्महत्येचे कारण अस्पष्ट असून करणी घातपाताच्या कारणासह अन्य दिशेने तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
नेचर केअर फर्टिलायझर्सचे नैसर्गिक पेंडीयुक्त खत ग्रीन हार्वेस्ट, रासायनिक खतास सक्षम पर्याय.
कवठे महांकाळ तालुक्यातील नांगोळे ढालगाव रस्त्यालगत पाटील नामक मुस्लिम कुटुंबियांचे घर आहे. यामध्ये अल्लाउद्दीन मकबूल पाटील, रमेजा अल्लाउद्दीन पाटील, समीर पाटील, सून काजल समीर पाटील आणि समीर यांची दोन लहान मुले असे सहा जण राहत होते. शुक्रवारी दुपारच्या सुमारास शेजारी राहणारी एक वृद्ध महिला पाटील कुटुंबियांच्या घरी आली. त्यावेळी पाटील कुटुंबियातील हे चौघेही निपचित पडल्याचे तिला दिसून आले. या महिलेने आरडाओरडा करत शेजाऱ्यांना बोलवले. यावेळी समोरील दृश्य बघून सर्वांनाच धक्का बसला. विषारी औषध पिल्यामुळे चौघेही जण अत्यवस्थ असल्याचे दिसून आले. याबाबतची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी नागरिकांच्या मदतीने चौघांनाही कवठे महांकाळ उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. मात्र सासू रमेजा पाटील आणि सून काजल हिचा रुग्णालयात दाखल करण्यापूर्वीच मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. तर प्राथमिक उपचारानंतर प्रकृती गंभीर असलेल्या अल्लाउद्दीन पाटील व समीर पाटील या पिता-पुत्रांना मिरज शासकीय रुग्णालयात हलवण्यात आले आहे. घटनास्थळी पोलिसांना लिंबू सुरी आणि जनावरांसाठी वापरली जाणारी विषारी औषधं आढळून आले आहेत. समीर पाटील यांचा सहा वर्षाचा आणि दोन महिन्यांचा अशी दोन्ही मुले मात्र सुखरूप असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. अल्लाउद्दीन पाटील यांच्या घराशेजारी पंधरा दिवसांपूर्वी करणीचा प्रकार उघडकीस आला होता. त्यांच्या घराभोवती सुई टोचलेला लिंबू, बाहुली, हळद कुंकू, गुलाल टाकण्यात आला होता. त्यामुळे या कुटुंबातील चौघांनी आत्महत्या करण्याचा निर्णय का घेतला, ही आत्महत्या आहे की घातपात, या दिशेने तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. या दुःखद घटनेमुळे सांगली जिल्ह्यातून मोठी हळहळ व्यक्त होत आहे.